श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ती वस्तू काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, अतिशय अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी म्हणजे आजच करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. ज्यांना वैभव मिळवायचा आहे किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय उत्तम असा हा उपाय आहे. पहा, काही जणांचं असं असतं की अगदी मतिशून्य जरी माणूस जरी म्हटलं तरी पण त्याची पूर्ववत आलेली प्रॉपर्टी असते. त्याचप्रमाणे त्याला आता काही कष्ट करावे लागत नाही. अगदी जो पूर्ववत त्याचा जो बिझनेस वगैरे चालू आहे किंवा चालत आलेला आहे किंवा जी शेतीवाडी आहे त्यामध्ये त्याने थोडं मोठं जरी काही काम केलं, छोटं मोठं जरी, तरी पण तो त्याला त्याच्यामध्ये पैसा पाणी, धन दौलत, लक्ष्मी, वैभव खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळून जातो. आणि काही लोकांकडं असं असतं की पूर्ववत प्रॉपर्टी असती, त्या व्यक्तीकडं नॉलेजही भरभरून असतं, पण तरीही त्याला वैभव, लक्ष्मी, धन, संपत्ती अगदीच मिळती असं नाही. त्याला खूप झगडावं लागतं. अगदी छोट्या छोट्या कामांसाठी त्याला झगडावं लागतं. आणि काही व्यक्तींचं त्याकडे कुवतही नसती, तरीही त्या व्यक्तीला काही न झगडता अतिशय कमी कष्टामध्ये, कमी मेहनत करता खूप काही मिळून जातं. तर हे कशामुळं होतं? तर हे सर्व ग्रहांमुळं होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे. shukrgrah आपणाला माहिती आहे, shukrgrah हा वैभव प्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. फक्त शुक्रग्रहच नाही तर बुध, गुरु आणि शुक्र हे तीनही ग्रह जे आहेत आपल्या राशीमधले ते अतिशय महत्त्वाचे आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी. पण वैभव संपन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा जर ग्रह जर म्हटलं तर shukrgrah आहे. ज्याचा shukrgrah प्रबळ त्याच्या आयुष्यामध्ये दारिद्र्यता किंवा दुःख, त्याचप्रमाणे धन, दौलत, संपत्ती याची कधीही कमी पडत नाही. तो व्यक्ती कधीही पैशासाठी असं हळहळताना, तळतळताना आपल्याला दिसत नाही. त्याला सहजरित्या सर्व काही उपलब्ध होऊन जातं. त्याच्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्यता डोकावत नाही. तर जरी आपला shukrgrah जरी प्रबळ नसेल तरीही छोटे मोठे जे काही उपाय आहेत जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. पहा, शुक्रग्रहाचा मेरू पर्वत म्हटलं तर हा जो उंचवटा आहे इथे तुम्हाला 6 किंवा 24 आकडा लिहायचा आहे. हाही मी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. law of attraction चा तो उपाय आहे. तुम्ही अजून व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा उपाय आहे तो. जर तुम्ही इथं 6 आणि 24 आकडा जर ह्या मेरू पर्वतावरती लिहिला, म्हणजे अंगठ्याच्या बरोबर इथं खाली जर लिहिला तर याचे खूप सारे इफेक्ट होतात. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्याचप्रमाणे जर अत्तर असेल, अत्तर जरी तुम्ही इथं shukrgrah जिथं आहे आपला शुक्रग्रहाची जी जागा आहे इथं अत्तर जर लावला आणि ती जर अशी जर चोळली तरीही त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इफेक्ट होतो. हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप म्हणजे खूप तुम्हाला सांगते, त्याचप्रमाणे काही ग्रहांची काही बोटं आहेत, पहा अंगठा झालं किंवा हा मध्यबोट झालं, हे दोन्ही हाताचे तुम्ही असं जरी चोळत जरी राहिलं आणि ज्या देवाला मानता, आता आपली स्वामीला आपण नेहमी मानतो, तर स्वामीचं नामस्मरण जरी करत राहिले डोळे मिटून तरीही त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इफेक्ट होतो आणि शुक्रग्रहसुद्धा तुमचा मजबूत होतो. त्याचप्रमाणे आजचा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी सुरुवात करायची आहे. ह्या उपायाला शुक्रवारी सुरुवात करायची आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे, या उपायामध्ये तुम्हाला मासिक धर्म, सूतक, विटाळ जरी असेल तरीही चालेल, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्ही मासिक धर्म, सूतक, विटाळ जरी असेल तरी हा जो उपाय आहे हा करू शकता. त्याचप्रमाणे समजा तुम्ही 4 दिवस तुमच्या इथं गेला, 4 दिवस समजा काहीतरी कार्यक्रम आहे, बाहेरगावी गेलेले आहात किंवा तुमच्या आईकडे किंवा सासरी माहेरी गेला आहात, तर मग कसं करायचं, तर तिथेही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय अखंड करायचा आहे. ह्या उपायामध्ये एकही दिवस स्किप करायचा नाही. लागोपाठ 41 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही समजा घरी नसाल, कुठे जरी गेले तरीही तुम्हाला हा उपाय न चुकता करायचा आहे. काय करायचं आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये मी ज्या तुम्हाला 2 वस्तू सांगते त्या टाकायच्या आहेत. महत्त्वाचं काय, तर तुम्हाला यासाठी चंदनाचे अत्तर लागणार आहे. पुन्हा सांगते, चंदनाची अत्तर लागणार आहे तुम्हाला ह्या उपायासाठी चंदनाची अत्तर लागणार आहे. त्याचप्रमाणे दुधाचे 7 थेंब लागणार आहेत. दूध आपल्याकडे तर असतंच, तेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 7 थेंब चंदनाच्या अत्तरचे टाकायचे आहेत आणि 7 थेंब दुधाचे टाकायचे आहेत. हे तुम्ही स्वतः जरी स्वतःसाठी केलं तरीही चालेल. आता ज्यांचं समजा लग्न झालेलं आहे त्यांचे जर पार्टनर असतील, म्हणजे आता मी आहे, तर तुमचे दाजींनी जर माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 7 थेंब अत्तरचे 7 थेंब जर दुधाचे टाकले तर त्याचा लाभ मला अधिक पटीने होणार आहे. किंवा दाजींच्या पाण्यामध्ये जर मी 7 थेंब अत्तरचे 7 थेंब दुधाचे जर टाकले तर तो जो लाभ आहे तो त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. पण समजा असंही असतं की एखाद्याचा पार्टनर नसतो किंवा म्हणजे काही विधवा वगैरे असतील किंवा काही दादांची समजा पत्नी वगैरे नसतील तर ते काय करणार, तर त्यांनी स्वतः जरी केलं तरी चालेल. किंवा जे आजी आजोबा असतील, एकटे असतील समजा, किंवा जी मुलं आहेत, नवतरुण मुलं आहेत ज्यांच्या अजून लग्न झालेले नाहीत, ज्या ताया आहेत ज्यांचे लग्न वगैरे झाले नाही, त्यांनी स्वतःसाठी हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. स्वतःनी जरी हा उपाय केला तरी चालेल. किंवा आई पण मुलांसाठी करू शकते, वडील पण मुलांसाठी करू शकतात, आजी आजोबा पण नातवंडांसाठी हे उपाय करू शकतात. म्हणजे फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फक्त जे आंघोळीचं गरम पाणी आहे त्यामध्ये तुम्हाला 7 थेंब दुधाचे आणि 7 थेंब चंदन अत्तरचे टाकायचे आहेत. चंदन अत्तरच पाहिजे, दुसरी कोणतीही अत्तर चालणार नाही, परत विचारू नका, चंदन अत्तरच लागणार आहे. तर तुम्हाला हे टाकायचे आहे. टाकून झाल्याच्यानंतर ज्यावेळेस आंघोळीला बसाल तर आंघोळीला सुरुवात केल्यानंतर तर आंघोळ पूर्ण होतपर्यंत एक मंत्र सांगते, shukrgrah चा मंत्र आहे, स्क्रीनवरतीही देणार आहे आणि सांगतेय पण व्यवस्थित ऐका. ओम शु शुक्राय नमः, ओम शु शुक्राय नमः.
हात जोडून सांगते, व्यवस्थित ऐका. ओम शु शुक्राय नमः, ओम शु शुक्राय नमः. मग हा मंत्र 11 वेळा हो, 21 वेळा हो, 51 वेळा हो किंवा 108 वेळा हो, आंघोळ करताना कितीही वेळा हो, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला आंघोळीला स्टार्ट केल्यापासून ते आंघोळ होतपर्यंत 41 दिवस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. 41 दिवस न चुकता तुम्हाला हे करायचं आहे. पाहुण्या रावळ्यांच्या जरी घरी जर जाणार असाल, चुकून ही सेवा चालू केली आणि पाहुण्या रावळ्यांच्या घरी जाण्याचा योग आले, मग काय करायचं, तिथेही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग मनामध्ये संकोच आणायचा नाही की बाबा पाहुणे काय म्हणतील, मग मी हा उपाय कसा करू आणि लोक काय म्हणतील, लोकांशी काही घेणं देणं नाही. आपल्याला आपले shukrgrah प्रबळ करायचा आहे. आपल्याला वैभव प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा जो ग्रह आहे आपला shukrgrah, त्याला एकदम प्रबळ करायचा आहे. आपली इच्छा पूर्ती करायची आहे, जे वैभव संपन्न आपल्याला व्हायचं आहे, यासाठी आपल्याला लाज तमा काहीही बाळगायची नाही. कारण आपण जगावेगळं असं काही करत नाही, जे शास्त्रशुद्ध उपाय आहेत तेच करत आहोत आणि सर्वच जण करतात, कोणी असं नाही. आत्ताचे जरी कलियुग जरी असेल तरी आजकाल उलट 99.99% लोक हे सर्व उपाय सेवा वगैरे करतात. आणि स्वामी मार्गात तुम्ही सर्वजण पाहतच आहात, सर्वजण स्वामी मार्गामधलेच आहेत, सर्वजण हे उपाय करतात. आणि त्यातही सांगते, ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही. कारण कसं आहे, भरपूर जण निगेटिव्ह पण असतात, म्हणजे 5 जण चांगले म्हणणार असतात, 10 जण नावं ठेवणार असतात, 10 जण म्हणणार हां असे उपाय वगैरे करून जर काही जर होत असतं तर मग लोकांनी कामधंदे कशासाठी केले असते. अगदी खरं आहे, कामधंदा हा सर्वावरती सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. कामधंदा तर करावाच लागणार आहे. हे उपाय करताना कामधंदा स्किप करायचे नाहीत, स्टॉप करायचे नाहीत, कामधंदे करावेच लागणार आहे. पण कामधंदे करताना जर आपल्याला आपल्या नशिबाशी साथ जर नसेल तर तिथून जो काही पैसा येतो, जे काही वैभव येतं ते टिकवणंही अशक्य होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहेत. पहा, भरपूर जणांची बापदादांची प्रॉपर्टी असते, पण अचानकपणे असं काहीतरी वादळ येतं, असं काहीतरी संकट येतं की मुलगा खूप हुशार असतो, खूप शिकलेला असतो, पण त्याला व्यवस्थित कामधंदा नाही लागत. कामधंदा न लागल्यामुळं तो व्यसनाच्या अधीन जातो, जे नाही त्या धंद्या व्यवसायामध्ये पडतो, तिथेही लॉसमध्ये जातो. लॉसमध्ये गेल्याच्यानंतर जे काही पैसा पाणी प्रॉपर्टी दागदागिने असतात ते सर्व त्याला हे करावे लागतात, म्हणजे मोडावे लागतात किंवा सर्व काही त्याला कर्जापायी सगळ्यामध्ये तो डुबून जातो. त्याला कुठूनच असं वर कसं यायचं हे कळत नाही. अक्षरशः त्याला जीव नको नको होतं. अक्षरशः आपण उदाहरणं पाहिलेली आहेत की लोकांनी सुसाईड पण ह्या याच्यामध्ये मुळं केलं आहे. तर हे सर्व होऊ नये त्यासाठी आपल्याला थोडंफार नामस्मरण, त्याचप्रकारे हे छोटे मोठे जे उपाय आहेत हे करायचं आहे. कारण या सर्वातून आपलं मेडिटेशन होतं, जे काही आपल्या डोक्याला लोड आहे, जे काही टेन्शन आहे, हे टेन्शन शांत होतं आणि माणूस ज्यावेळेस स्वामी मार्गामध्ये येतो किंवा ज्यावेळेस देवाचं नामस्मरण करतो त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये जे काही ताणतणाव आहे, जे काही बाहेरचे विषय आहेत ते सर्व स्टॉप होतात, तिथं फुल स्टॉप लागतो आणि तिथून पुढं जी ताकद चालू होते ती आपल्या स्वाम्याची चालू होते. आणि ज्यावेळेस स्वाम्याची ताकद चालू होते त्यावेळेस भले भलेही हादरतात तर ग्रह काय चीज आहे, ग्रह काय चीज आहे, फक्त आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे. जे काय होणार आहे, जे काय होत आहे, जे काही झालेलं आहे, हे सर्व स्वामी आईला माहिती आहे. हे सर्व लिखित असतं, हे सर्व ब्रह्मांड नायकांनी बनवलेलं आहे. हे सर्व विश्व, हे सर्व काही त्यांचा खेळ आहे. हे सर्व काही मायाजाळ आहे आणि मायाजाळमधील आपण एक कठपुतली आहोत. आणि ही कठपुतली जर व्यवस्थित जर चालायची असेल तर आपण भक्ती मार्गाचा जर अवलंब जर केला तर आपलं जीवनही सुकर, समृद्ध, संपन्न, वैभवाने, पैशाने, पाण्याने, समाधान सर्वांनी तुम्ही संपन्न होणार. तुमच्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडणार नाही. फक्त हा उपाय करा. अजूनही छोटे मोठे उपाय सांगितले बोलता बोलता तुम्हाला शुक्रग्रहाचे, तेही करू शकता. पण ही सेवा 41 दिवसाची आहे. या सेवेमध्ये पुन्हा सांगते, मासिक धर्म, सुतक, विटाळ काहीही असो, तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी विधवा महिला असतील तर त्याही करू शकतात, वृद्ध आजी आजोबाही करू शकतात, ज्यांचे लग्न वगैरे झालेले नाही तेही करू शकतात. पहा माझ्या स्वामी भक्तांनो, कारण कसं आहे माहिती आहे का, आपण जेवढे उपाय करू, भलेही काहींना लगेच गुण येतो, पहिल्या दिवसापासूनच गुण येतो, काहींना वेळ लागतो. आणि असं काहींचं असं म्हणणं असतं, बाबा रे मी एवढ्या वर्षाचा सेवेकरी आहे, मला पटकन गुण येतो का, तर सेवा करणं एवढं सोपं नाही, सेवा जर केली तरच मेवा भेटतो, असं काहीही नाही. तुम्ही मनातून स्वच्छ मनाने सेवा करा, तुम्हालाही फळ लवकर भेटेल. एवढंच आहे की एखाद्याला पहिल्या दिवशी भेटेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटेल, तिसऱ्या दिवशी भेटेल, काहींना 11व्या दिवशी भेटेल, 21व्या दिवशी, काहींना 41व्या दिवशी भेटेल. काही हरकत नाही, संयम ठेवा, संयमाने सर्व काही साध्य होते. जर सेवा जर केली तर मेवा भेटणार आहे. आणि स्वामी अशी आहे की ती आपली आई आहे, आपण अर्थ हाक जर मारली तर ती निश्चितच उभी राहणार आहे, निश्चितच आपल्या लेकराला कवळीत घेणार आहे. त्याच्यामुळं फक्त तिच्यावरती विश्वास ठेवा. इतरांचं कुणाचं काहीही निगेटिव्ह बोलणारे आहेत पहा, भरपूर जण माणसाची जात अशी आहे की खेकड्याची जात आहे. एखादं जर पुढे जर जात असेल तर खेकड्यासारखं ते पायी मागं कसा खेचायचं हे करत असतात. त्याच्यामुळं आपल्याला लोकांचा समाजाचा विचार करायचा नाही. आपल्या मनाला जे योग्य वाटतं ते आपल्याला करायचं आहे. कर्म करत राहायचे आहेत. कर्म जर चांगले जर केले तर निश्चितच आपल्याला फळही चांगल्या प्रमाणात भेटतं. स्वामी आपल्याला नेहमी सांगते की इतरांविषयी खड्डा जर खाणला तर त्या खड्ड्यामध्ये आधी आपण पडतो, म्हणून आपल्याला इतरांविषयी चांगलंच बोलायचं आहे. जिभेवरती आपल्या सरस्वती असते. ज्यावेळेस आपण एखाद्या विषयी निगेटिव्ह बोलू तर ती निगेटिव्हिटी पहिले आपल्यामध्ये येते, पहिलं निगेटिव्ह आपलं होतं आणि मग इतरांचं होतं. त्याच्यामुळं कधीही कुणाविषयी निंदा नालस्ती निगेटिव्ह बोलायचं नाही. जे होईल ते चांगलंच बोलायचं, चांगलंच करायचं. हे पहा, मानवजन्म एकदाच आहे. मानवजन्म मिळवण्यासाठी खूप खूप पुण्य करावं लागतं, तेव्हा कुठं मानव जन्म भेटतो. आपल्याला भेटलेला आहे, आपल्याला त्या जन्माचं सोनं करायचं आहे, न की आपल्याला पहा काही जणांचं असं असतं की कमेंट्स पण येतात, ताई आम्ही खूप वर्षापासून सेवा करतो पण आम्हाला काही फरकच जाणवत नाही. असं नसतं. तुम्ही सेवा करता, सर्व काही करता, पण तुम्ही जर सेवा जर करून झाल्याच्या नंतर किंवा सेवा करण्यापूर्वी जर कोणाची निंदा नालस्ती करत असाल, कोणाला शिव्या शाप वगैरे देत असाल, तर ती जी तुम्ही सेवा केलेली आहे त्याचं सगळं फळ झिरो होतं, तुम्हाला त्याचा काहीही फायदा होत नाही. त्यासाठी सांगते की आपण ज्यावेळेस सेवा करू किंवा ज्यावेळेस सेवा करणार आहोत त्यापूर्वी किंवा त्यानंतर कुणालाही निंदा नालस्ती करायची नाही, कुणालाही नावं ठेवायची नाही. पहा, आपण ज्यावेळेस श्वास घेतो, प्रत्येक श्वासापाठीमागं वास्तू जी आपली आहे ती 36 वेळा आपल्याला तथास्तु म्हणत असते. आपल्या घरातील जी वास्तू आहे, म्हणजे जे आपली वास्तू आहे जिथे आपण कुठं बसतो, समजा कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा घरामध्ये म्हणा किंवा तुम्ही जिथं कुठं असाल, तर जी वास्तू आहे ती वास्तू तुम्हाला श्वासागणिक तुम्हाला 36 वेळा तथास्तु म्हणत असते. त्याच्यामुळे जे काही विचार करायचे आहेत ते पॉझिटिव्हिटीने करायचे आहेत. सर्व काही छानच होणार आहे, माझी स्वामी माझ्यासोबत आहे, माझं काही वाईट होणार नाही असं म्हणायचं आहे. आणि सर्वांना माहिती आहे प्रकट दिन जवळ येत आहे स्वामी आईचा, म्हणून आपल्याला स्वामी आईची होईल तितकी सेवा करायची आहे. नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा, त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृत आहे त्याची पारायण करा, 3-3 अध्याय वाचा. तुम्हाला जे शक्य होईल, काही नाही शक्य झालं तर 11 माळी जप करा. जरी 11 माळ नाही झालं तर एक माळ तरी किमान जप करा, पण जप करा. काही शक्य नाही होत तर म्हणजे जिथं कुठं कामाच्या ठिकाणी जाल तिथं तरी निदान तोंडातून काढत चला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं पठण करत चला. प्रकट दिन जवळ येत आहे आणि सेवा केली तर मेवा भेटणार आहे. माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये कृपा करून लिहित चला की श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असे, म्हणजे तुम्हाला तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचे मंत्र लिहित चला. अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त असं कमेंट्समध्ये लिहित चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला छान वाटतं. आणि तुमचा जर असा भरभरून प्रतिसाद जर भेटला तर असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी अजून उत्सुकतेने घेऊन येईल. म्हणून व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.